सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक फुले शाहू आंबेडकर विचार मंच महाराष्ट्र. ब्राह्मणांच्या एकाही ग्रंथात तुम्हाला शिक्षण घ्या, व्यवसाय करा, समृद्ध व्हा असं लिहिलेलं आढळणार नाही. ब्राह्मणाला दक्षिणा द्या, गाय दान करा, व्रत करा, उपवास करा, नाही तर देवाचा कोप होईल असे असलेच काही असेल. त्यांनी तुम्हाला देवाधर्मात एकादस, बारस, शनी, मंगल, राहू, केतूच्या भयामध्ये गुंतवून शिक्षणातील स्पर्धा संपवली. स्वतःचा जातीचा वन वे मार्ग सोपा करून घेतला. आज बहुजन समाजातील मुलांना गणपतीसमोर ढोल लेझिमचे खेळ खेळायला आणि अष्टमी दहीहंडीच्या हंड्या पोट भरण्यासाठी फोडायला भाग पाडले. आजच्या दुःखाचं कारण मागच्या जन्माचे पाप आहे, म्हणून या जन्मी भरपूर भक्ती करा अशा भाकड खोट्या कथा बहुजनांच्या डोक्यात घुसविल्या आणि या देशातील बहुजन तरुणांचं मेंदू नासविले. महात्मा फुलेंचे ब्राह्मणांचे कसब आणि दिनकर जवळकरांचे देशाचे दुश्मन या पुस्तकात सविस्तर लिहिलेलं आहे. केशव सीताराम ठाकरे यांच्या देवळांचा धर्म आणि धर्माची देवळे यातही सविस्तरपणे कर्मकांड विरोधात अतिशय परखडपणे लिहिलेलं आहे. सत्यशोधकांनी ही तीन पुस्तके जरूर वाचावीत. वाचाल तर वाचाल, नाहीतर असेच राहसाल.